श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, समाधानाचा व आनंदाचा जावो ही श्री स्वामी चरणी प्रार्थना. आषाढ अमावस्येपासून सुरू होत आहे महिन्याच्या राजाची अर्थात श्रावणाची, आणि म्हणूनच आषाढ अमावस्येला खूप महत्त्व आहे. ह्याच आषाढ अमावस्येला दीप अमावस्यासुद्धा म्हटलं जातं किंवा दिव्यांची अमावस्यासुद्धा म्हटलं जातं. मात्र काही समाजकंटकांनी याला गटारी असं नाव दिलं आहे. खरं तर हा गटारी शब्द नसून गतहारी अमावस्या असा आहे. गतहार हा शब्द मुळात गत आणि आहार या दोन शब्दापासून आलेला आहे. गत या शब्दाचा अर्थ होतो त्यागलेला आणि गतहार या शब्दाचा अर्थ होतो त्यागलेला आहार. श्रावणापासून अनेक गोष्टीचा त्याग केला जातो, सात्विक आहार घेतला जातो, मांस आणि मदिरा यांचं सेवन केलं जात नाही आणि ह्या अमावस्याला गतहारी अमावस्या म्हटली जाते. पण त्याचा अपभ्रंश होऊन लोकांनी वाटेल तसा अर्थ घेऊन लोकांनी त्यास गटारी करून टाकलं. खरं तर हे थांबायला हवं. आपल्या संस्कृतीचं रक्षण आपणच करायला हवं. तर मंडळी, 24 जुलै ह्या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. असा अद्भुत योग अमावस्याला जुळून आलेला आहे. त्यामुळे ह्या दिवशी काही खास गोष्टी केल्या तर त्याचा लाभ आपल्याला नक्कीच होईल असे म्हटले जाते. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आषाढी अमावस्या हिला दिव्याची अमावस्या म्हटली जाते. चातुर्मासातील ही पहिलीच अमावस्या असते. श्रावण महिना सुरू होण्याआधी ही अमावस्या येते, म्हणून श्रावणाच्या स्वागताची तयारी या अमावस्येपासून करतात असे म्हटले जाते. ह्या अमावस्येच्या घरातील सगळे दिवे फासून पुसून स्वच्छ केले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर ह्याच अमावस्येला पितृदर्पणसुद्धा केले जाते. ह्या अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचं स्मरण केलं जातं. त्याच्यासाठी दक्षिण दिशेला दिवासुद्धा लावला जातो. या दिवशी पूर्वजांच्या नावाने दानधर्म केला जातो. तर बघा, ह्या अमावस्येला गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगाला सोने खरेदी केले जाते. पण त्या दिवशी अमावस्या आल्यामुळे आपण अमावस्या दिवशी नवीन खरेदी जास्त ती करत नाही, पण आषाढ अमावस्या सुरू होणार आहे 23 जुलैला रात्री 2:28, तर दुसऱ्या दिवशी 24 जुलैला रात्री उत्तर रात्री 12:48 संपणार आहे. गुरुपुष्यामृत योग मात्र 24 जुलैला संध्याकाळी 4:43 सुरू होणार आहे. संध्याकाळी 4:45 नंतर तुम्ही सोनं खरेदी करू शकता. गुरुवारी भगवान श्री विष्णूची पूजा केली जाते आणि श्री गुरुग्रहाची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी जास्तीत जास्त जर लाभ तुम्हाला करून घ्यायचा असेल तर माता लक्ष्मीची तुम्ही उपासना करू शकता. या दिवशी तुम्ही श्री सुक्त किंवा माता श्री लक्ष्मी अष्टक म्हटले जाते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कणकेचे दिवे या दिवशी केले जातात व घरातील मुलांचं औक्षण या दिवशी केलं जाते. त्यामुळे लहान मुलास दीर्घायुष्य प्राप्त होते व मुलांचं आरोग्य सुधारते अशी मान्यता आहे. इतका महत्त्वाचा दिवस असताना त्याचं नाव गटारी करून टाकलं आहे. वर्षभर जे दिवे आपल्याला प्रकाश देतात त्या दिव्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. श्री स्वामी समर्थ.